हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू.
तर आपल्या इरफान ऑटो गॅरेजच्या चौथ्या वर्धापना दिनानिमित्त अ, दिवाळी धमाका ऑफर, ऑइल बदली फक्त तीनशे रुपये. अ, तर ऑफरचा कालावधी राहणार आहे एकवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर पर्यंत. तर लवकरच भेट द्या इरफान ऑटो गॅरेज, KasabaTarale.